NEET परीक्षा पेपर घोटाळ्यात नवी माहिती सध्या समोर आलेली आहे. तर एका पेपरसाठी 30 लाख रुपये घेतले जायचे अशी माहिती सध्या मिळते आहे. NEET UG 2024 paper फुटी प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेकडून 13 जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 6 पोस्टेड डेट चेक हस्तगत सुद्धा करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील 1 आणि बिहारचे 7 विद्यार्थी जाळ्यात सापडल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, NEET परीक्षा पेपर घोटाळ्यातली ही महत्त्वाची अपडेट. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची खरं तर बातमी समोर येते आहे. NEET परीक्षा पेपर घोटाळ्यातली ही महत्त्वाची अपडेट आहे. एका पेपरसाठी 30 लाख रुपये घेतले जायचे अशी माहिती मिळते.
नक्कीच पाहायचं झालं तर धक्कादायक बातमी आहे ती पुढे येते. ज्याप्रमाणे NEET परीक्षेमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप आहे तो वारंवार विद्यार्थ्यांकडून केला जात होता आणि त्याच अनुषंगाने पोलिसांनी जे शोध पथक आहे ज्या या संदर्भात संपूर्णपणे तपासणी आहे ती सुरू केलेली होती. त्यामध्येच आर्थिक गुन्हे शाखेला एक महत्वाची जी माहिती आहे ती त्यांच्या हाती मिळालेली आहे. महाराष्ट्रातील एक आणि बिहारचे एकूण 7 विद्यार्थी या जाळ्यामध्ये फसलेले होते आणि त्यांच्याकडे एका पेपरसाठी 30 लाख रुपयांची जी मागणी आहे ती केलेली होती आणि याच सर्व गोष्टींसाठी पुरावे म्हणून पोस्ट डेटेड चेक आहे तर ते त्यांना या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि हे जे चेक आहे ते आता पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत. या चेकच्या अनुषंगाने ह्या संदर्भात हे संपूर्णपणे जे व्यवहार आहेत ते झाल्याचं देखील पोलिसांना संशय आहे आणि त्यामुळे ह्या चेकच्या अनुषंगाने आधीची तपासणी आहे ते आता पोलीस करत आहेत. तर आर्थिक गुन्हे शाखेकडून ह्या संपूर्णपणे गोष्टीचा आहे तो छडा लावला जात आहे, परंतु सध्या पुरतं तरी 7 विद्यार्थी ज्या घोटाळ्यामध्ये फसल्याचा आरोप होता त्यांच्याकडचे जे चेक आहेत ते आता पोलिसांना मिळालेले आहेत. या विद्यार्थ्यांची देखील चौकशी केली जाईल. नक्की कोणी यांना अशा प्रकारची जी माहिती आहे ती दिलेली होती, पेपर संदर्भात काय माहिती होती या अनुषंगाने पोलीस आता पुढचा तपास करणार आहेत.
हो हो नक्कीच निखिल, या घटनेची कशा प्रकारे चौकशी केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.